विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो मी डॉक्टर नितीन तुळजाबाई काशीनाथ राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने तथागत गौतम बुद्ध साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार जय भीम जय संविधान राजू ज्ञानो खरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आल, निवडून आलो असल्याने भगवान गौतम बुद्धास

पानुस मुनुन आनु सदच्य कर, फुले, फुले, या संविधानामुळं मला माणूस म्हणून जगण्याची आणि विधानसभेचा सदस्य होण्याचा अधिकार मिळाला त्या संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सुभेदार मल्हारराव होळकर महाराजा यशवंतराव होळकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले अण्णाभाऊ साठे महर्षी वाल्मिकी महात्मा बसवेश्वर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी गोपीचंद हिराबाई गुंटी पडळकर अखंड हिंदुस्थानातील श्री साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमत्वता व एकात्मता उंगत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील जय भीम जय मल्हार जय भारत बाळू मामाच्या नावानं सांगत शपथ घेतो की कायद्याद्वारे झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा पाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार, पार जय भीम जय शिव फुरेश शाह आंबेडकर जय सुविधान श्री अब्दुल सत्तार मी विशेष सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजना वंदन करतो भारत तथा डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो मी रवी सविता गंगाधर राणा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायदा द्वारा स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भार भारताच्या सर्व एकात्मता खरी श्रद्धा निष्ठा बाळगीन भारतीय संविधाना उत्पन्न उत्पन्न जे कर्तव्य मी घे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडे मी मी संदीप सुरेखा रवींद्र क्षीरसागर विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने छत्रपती शिवाजी महाराज साक्ष आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे स्मरण करून शपथ घेतो की कायद्याद्वारे झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारतीय सर्व भौमत्ता व एकात्मता उन्नत राखी आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान श्रीजी जय महाराष्ट्र हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे गुरु संत जगन्नाथ महाराज माझे मोठे वडील दुताजी पाटील देरकर गयाबाई देरकर यांना स्मरून मी संजय विमलताई नेकंठराव देरकर वणी विधानसभा महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते पूर्ण पार पूर्ण जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय जगन्नाथ श्री करण मी हिंदूदय बाळासाहेब ठाकरे यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो मी सिद्धार्थ रेशमा रामभाऊ खरात विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले छत्रपती शाहू महाराज छत्रपती शिवाजी अण्णाभाऊ साठे व सर्व महापुरुष तसेच वारकरी चळवळीतील सर्व संतजन व इतर सर्व संत स्मरून गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत आणि आता जे कर्तव्य मी घेता घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन जय भीम जय शिव जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र जय संविधान श्री आकाश